आदरणीय व्यासपीठवर कोल्हापूर रेंजचे आदरणीय IG sir, Phulari sir, या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे सर्व अधिकारी, अंमलदार आणि महत्त्वाचं म्हणजे फलटण नगरीतून किंवा फलटण भागाच्या वेगवेगळ्या भागातून, तालुक्यातून आलेले सर्व नागरिक, पोलीस पाटील, संघटना, विद्यार्थी, बंधू आणि भगिनी, हा जो कार्यक्रम सुरुवातीला जेव्हा याच्या बाबतीत चर्चा झाली होती, जेव्हा SDPO फलटणसोबत चर्चा झाली होती, राहुल दत्त साहेबांसोबत, तर फार छोट्या प्रमाणात हा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा होता. परंतु वेगवेगळ्या भागातून लोकांची अशी इच्छा होती की सर स्वतः या ठिकाणी त्यांच्या वार्षिक तपासणीसाठी येणार आहे, तर त्यासाठी सर्वांची अशी इच्छा होती की एक जाहीर सत्कार सरांचा फलटण या भागात व्हावा अशी सगळ्यांची इच्छा होती. आणि जसे जसे लोकांचे नाव येत गेले तर खूप मोठा असा एक कार्यक्रम घ्यावा लागेल असं आम्हाला लक्षात आला. त्यामुळे या मंगल कार्यालय या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सगळ्यांना जर सांगायचं असेल तर हा जो कार्यक्रम होतोय, माननीय IG sir यांना त्यांच्या करिअरमध्ये दुसऱ्यांदा राष्ट्रपती पदक हा प्राप्त झालेला आहे. या प्राप्त झाल्यावर सरांचा आपण सत्कार या ठिकाणी घेतोय. तर सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की आयुष्यात एकदा राष्ट्रपती पदक भेटणंच फार अवघड असतं. खरं तर पोलीस खात्यामध्ये फार क्वचितच असे अधिकारी किंवा अंमलदार आहे ज्यांना हा मान मिळालेला आहे. आणि आदरणीय सरांना हा मान एकदा नाही तर दोनदा मिळालेला आहे. त्यामुळे सर्व फलटणच्या नागरिकांच्या वतीने सरांचा या ठिकाणी मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर संपूर्ण फलटण भागातून आलेल्या नागरिकांसाठी मी थोडक्यात सांगतो, हा जो पदक आहे हा आपल्या संपूर्ण करिअरमध्ये, जसं आपण सगळ्यांनी ऐकलं असेल की दादासाहेब फाळके जो अवॉर्ड असतो हा सिनेमा क्षेत्रात एक लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड, म्हणजे संपूर्ण कारकिर्दीमध्ये जो काम केलेला असतो त्याच्यानंतर हा दिला जातं. तशा प्रकारचा हा पदक आहे की संपूर्ण कारकिर्दीमध्ये वेगवेगळ्या, आता माझे सहकारी डॉक्टर कडूकर मॅडमने सांगितलं की सरांनी पोलीस खात्यामध्ये वेगवेगळ्या भागात काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये SRPF असेल, गडचिरोलीसारखा नक्षलग्रस्त भाग असेल, अर्बन पोलिसिंगमध्ये सरांनी पुणे, नागपूरसारख्या भागात काम केलेलं आहे.
सर आज कोल्हापूरमध्ये हा महाराष्ट्रात सगळ्यात संवेदनशील मानला जाणारा आणि राजकीय दृष्टी सगळ्यात संवेदनशील आणि मेन बरेच निर्णयांमध्ये प्रमुख भूमिका ज्या भागाची राहिलेली आहे, अशा भागाचे माननीय IG sir झालेले आहे. असे वेगळ्या भागात सरांनी काम केलेलं आहे, परंतु प्रत्येक ठिकाणी सरांचा जो काम आहे, जो सातत्यपणा आहे, त्याला ओळखून स्वतः केंद्र शासनाने हा जो गौरव आहे हा सरांना दिलेला आहे. तर याच्यामध्ये हा जो प्रस्ताव असतो हा स्वतः माननीय महासंचालक कार्यालय हा तयार करत असतो. तयार केल्यानंतर महाराष्ट्र शासनाकडे माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे हा पुटअप केला जातो. त्यांच्या समितीने मग याच्यामध्ये निर्णय घ्यायचा असते. ती समिती प्रस्तावावर तपासणी केल्यानंतर त्याला केंद्र शासनाकडे पाठवत असते. केंद्र शासनामध्ये परत खूप उच्च स्तरची स्क्रुटनी समिती आहे, ते तपासणी करत असतात आणि थेट केंद्र शासन हा पुरस्कार प्रत्येक वर्षी फक्त 35 लोकांना, आपल्या एवढ्या मोठ्या देशात फक्त 35 लोकांना हा गौरव दिला जातो, असा गौरव सरांना दिलेला आहे. हा जो गौरव आहे हा सरांना नक्कीच दिलेला आहे, परंतु माझा असा विश्वास आहे की सरांमुळे प्रत्येक अधिकारी आणि अंमलदार, कोल्हापूर परिक्षेत्रामध्ये काम करणारे सर्व अधिकारी आणि अंमलदार आज त्यांची मान सरांमुळे उंचवलेली आहे. सरांच्या ह्या कामामुळे आज प्रत्येक अंमलदार आणि अधिकारी यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढलेला आहे आणि सरांनी कायम सगळ्यांना अशी सूचना केलेली आहे की आज सरांच्या कामामुळे जी ओळख सरांची निर्माण झालेली आहे आणि दखल केंद्र शासनाने घेतलेली आहे, तशी ओळख आणि तशी दखल केंद्र शासनाने आपल्या कोल्हापूर रेंजच्या प्रत्येक अधिकारी आणि अंमलदारच्या बाबतीत घेतली पाहिजे, अशी सूचना सरांनी केलेली आहे. आणि माझा विश्वास आहे की आज हा जो संपूर्ण फलटण भाग आहे, तालुका आहे, सरांच्या सत्कारसाठी या ठिकाणी आलेला आहे, हा बघून मला असं नक्कीच वाटते की या भागातले जे अधिकारी आहे आणि अंमलदार आहे ते नक्कीच त्यांनी प्रेरणा घेतली असेल आणि सर्व नागरिकांसाठी ते अजून ताकदीने आपल्या सगळ्यांसाठी ते काम करायला ते इच्छुक झाले असतील. कारण त्यांनी जर यापुढे चांगला काम केला, त्यांनी कारकिर्दीमध्ये त्यांनी एक दर्जेदार काम दाखवला तर नक्कीच त्यांची देखील केंद्र शासन दखल घेईल असं सगळ्यांचा विश्वास झाला असेल. सगळ्यांच्या वतीने आपण सगळ्यांचा मी या ठिकाणी आभार मानतो आणि माझा मनोगत इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.